रेडीमेड गारमेंट ही अतिमोठी इंडस्ट्री आहे. मराठी माणसाने यात प्रवेश केला पाहिजे. या इंडस्ट्रीमध्ये व्यापारी असोसिएशनने बाजारपेठांचा अभ्यास करून आणि आपला ग्राहक कोण असेल याचा विचार करून या व्यवसायात प्लॅन तयार करावे. चांगला दर्जा, डिझाईन लोकांना हवे असते. कमी गुंतवणूक आणि चांगला उद्योग उभा करण्यासाठी प्रयत्नशील राहावं. गारमेंट असोसिएशनच्या प्रत्येक अडचणीमध्ये त्यांची समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. दरम्यान सोलापूर गारमेंट व्यापारी असोसिएशनची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थान देवगिरी येथे या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, परिवहन उपक्रमाचे माजी सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सोलापूर गारमेंट असोसिएशनचे गणेश भूमकर, अशोक चव्हाण, सुरेश बिद्री, बंशीलाल जितुरी, अनिल भूमकर, नागेश चव्हाण. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये गारमेंट व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हा व्यवसाय करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी शासन दरबारी निवारण व्हावे व त्यांना व्यवसाय करण्यासाठी बळ मिळावं यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे किसन जाधव म्हणाले. लवकरच सोलापूर शहरातील गारमेंट उद्योगाला चालना देण्यासाठी आणि सोलापूरला गारमेंट हब करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहे, असे देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे आणि महिला आयोगाच्या राज्य अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी कार्यालय येथे सोलापूर शहरातील पक्ष बळकटीच्या संदर्भात किसन जाधव यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करावं, अशा सूचना यावेळी उपमुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष यांनी यावेळी दिले.